तीनशे पन्नासमध्ये दहा साड्या, दहा साड्या.
तीनशे पन्नास रुपयात दहा साड्या.
त्या हिशोबाने पूर्ण तुम्हाला ऑफर जे आहे ते तीनशे पन्नासमध्ये दहा साड्या,
किती?
तीनशे पन्नास मध्ये दहा साड्या.
दहा साड्या. तेव्हा कॉम्बो ऑफरमध्ये चारशे दोन
अच्छा, ही कॉम्बो ऑफर आता चालू झालेली आहे.
अच्छा,
चालू झाले, चारशे दोन.
चारशे रुपयामध्ये दोन.
मस्त साडी, भारी वाटते.
मस्त साडी, मस्त आहे.
असे कलर येतील त्यात बाय
एकावर एक फ्री. कुछ भी ले लो, एक के साथ एक फ्री.
एकावर एक फ्री,
फ्री.
एक के साथ एक फ्री.
कॅटलॉगमध्ये घेतलं तर माझ्याकडे दीडशे रुपयापासून कॅटलॉग आहे असं.
अच्छा, दीडशे रुपयापासून कॅटलॉग.
हां, असं हो, कॅटलॉग दीडशे रुपयापासून येईल.
कॅटलॉग दीडशे रुपयापासून.
हे असं भारीचा कॅटलॉग आहे.
हा.
येस, भारी आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी चॅनल
तर आज आम्ही आलो आहोत कल्याणमध्ये कोन गावामध्ये आणि इथे यायचं कारण म्हणजे इथे न्यू टेक्सटाईल मार्केटमध्ये आलेलो आहोत. बाय वन गेट वन साड्यांची ऑफर आहे आणि याचा प्रॉपर ऍड्रेस आहे तो म्हणजे कल्याण भिवंडी रोड. हा रोड जातो कल्याणला आणि हा रोड जातो भिवंडीला.
कल्याणला भिवंडी
मधोमध लागतो कोनगाव आणि तिथेच आहे न्यू टेक्सटाईल मार्केट,
आणि वेद हॉस्पिटलच्या एक्झॅक्ट बाजूलाच आहे, जीपी पारसिक बँकेच्या समोर.
बाजूलाच आहे समोर. सो चला, buy one get one offer आहे, आतमध्ये जाऊन बघूया कशी ऑफर आहे आणि हा कशा साड्या आहेत.
हा, आणि ऑफरवाल्या साड्या पण बघूयात कशा आहेत त्या.
सो चला, new textile market wholesale sari depot.
Depot.
चला मॅडम, करायची एंट्री.
चलो. हो मग <laughs> देर किस बात की.
देर किस बात की. बऱ्याच महिन्यातून या शॉपला व्हिजिट द्यायला आलो आणि बघूया कसा साड्यांचा कलेक्शन आहे आणि कसा नाही ते.
हो
मस्त एंट्रीला छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि स्वामी समर्थ यांची मूर्ती.
हो, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार शेठ, बऱ्याच दिवसातून आठवण काढली.
नमस्कार दादांना बऱ्याच दिवसापासून आठवण काढली दादाला, त्या हिशोबानं बरेच दिवस झाला आपलं कलेक्शन वगैरे पण काय बाकी होता, त्यामुळे दादाच्या ब्लॉगला काहीतरी नवीन दाखवा, त्या हिशोबाने आपण आता मग बोलवलं.
हा, नवीन दाखव.
आता दादाला कंटिन्यू यायला लागेल आणि थोडासा वेल पण काढावा लागेल आता.
येस, नक्की नक्की.
हां, तर सर्वप्रथम सर्व कस्टमरला new textile market wholesale sari डेपोमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत.
स्वागत.
आणि आपल्याकडे पूर्ण जे कलेक्शन आज कॉम्बो ऑफरमध्ये आहे आणि लग्न सरानिमित्त म्हणजे आपल्याकडे स्पेशल ऑफर आहे तीनशे पन्नासमध्ये दहा साड्या, दहा साड्या.
अच्छा, तीनशे पन्नास रुपयात दहा साड्या.
त्या हिशोबाने पूर्ण तुम्हाला ऑफर जे आहे ते तीनशे पन्नासमध्ये दहा साड्या,
किती?
तीनशे पन्नास मध्ये दहा साड्या.
दहा साड्या. हा, ते कस्टमरचं काय रिक्वायरमेंट होती की चला बाबा काहीतरी नवीन ऑफर करा. तसे तर combo offer buy one get one आहे आपल्याकडे. जास्त वेळ न लावता आपण व्हरायटीला चालू करू.
येस.
त्यामध्ये एक नॉर्मल सांगतो, पाचशे दोन, सहाशे दोन, अकराशे दोन, नऊशे दोन अशा वेगवेगळ्या प्रकारच्या काय आपल्याकडे ऑफर आहेत. ते जास्त वेळ न लावता मग आपण प्रॉपर कलेक्शन काय ते पाहू.
अच्छा,
चला,
पाहूया चला. मस्त साड्यांचा डे सेट वगैरे लावलेला आहे, सेटअप करून ठेवलेला आहे सेटने.
सेटअप करून ठेवलंय सगळं.
चल.
आणि आपण बऱ्याच वेळेला आलो ना, त्यामुळे
हो हो हो
हा.
मला आता सर्व कलेक्शन आता वहिनीला दाखवायचा सगळा.
दाखवायचं आहे हो.
<laughs> हे बघू शकता, हे तीनशे पन्नास मध्ये दहा साड्या येतील अशा
अच्छा, हा. वा.
अच्छा, तीनशे पन्नास मध्ये दहा साड्या.
दहा साड्या. जॉर्जेट शिफॉन कपडा सगळं येईल, असं नाही बरेच जण ऑफर लावतात, पण आपल्याकडे असा कपडा मटेरियल पण छान येईल. हे बघा तीनशे पन्नास मध्ये दहा साड्या
वा, मस्त आहे.
साडी चांगली मस्त आहे हो.
हा
फक्त, म्हणजे आपल्याला पस्तीस रुपयाला पडते साडी.
बरोबर, पस्तीस रुपयाला एक साडी.
हा पडते तीनशे पन्नास मध्ये दहा साड्या ऑफर लावले आपण. या पद्धतीचं असं कलेक्शन आहे बघा, असा वेगळा कलेक्शन आहे, असे कलर कॉम्बिनेशन येतील यात.
हा, कलर बघा एकदम स्मूथ कपडा.
ह्याच्यामध्ये कलर येतील. एकदम स्मूथ ना.
हे बघा तीनशे पन्नास मध्ये दहा साड्या इथे ऑफर मध्ये झालेले आहे.
हा.
यानंतरचं कलेक्शन बऱ्याच कस्टमरला आपल्याला कसं आता देणे मानाच्या लागतात ना साड्या, ते कमी रेंज पासून दाखवतो मी. हे बघू शकता, हा हे
हो हो, मानाच्या लागतात साड्या.
हे सिक्स्टी नाईन रुपयाचं, एकोण
अच्छा.
सिक्स्टी नाईन. अच्छा,
सिक्स्टी नाईन मध्ये जॉर्जेट शिफॉन
असं प्राइस पण कमी आणि कपडा पण खूप छान
कमी
एकदम आपण आता कमी प्राइस ऑफर मध्ये पूर्ण आज कलेक्शन दाखवणार आहे.
आहे. हो.
या पद्धतीचं ते बघू शकता, कलर वगैरे येतील असं या पद्धतीचे कलर,
हा हा, कलर्स ऑप्शन आहेत खूप.
कलर ऑप्शन आहे त्या.
यामध्ये कलर ऑप्शन आहे, असे कलर येतील.
कुठे बघा, मस्त वाटतात साड्या.
हा सिक्स्टी नाईन रुपये या.
सिक्स्टी नाईन,
म्हणजे ह्याच ना त्या साडेतीनशे ला किती?
हा यानंतर दहा साड्या, हा
दहा साड्या. हा.
दहा साडी.
<laughs>
साडेतीनशेला दहा साड्या. मग यानंतरचं कलेक्शन जो द्यायला लागतं ना साडी, असे काठपदर शिफॉन वगैरे येईल नाईन्टी नाईन रुपीज, नव्याण्णव रुपयाला,
हा. अच्छा,
अच्छा, नव्याण्णव रुपये ही या साडीची प्राइस आहे नव्याण्णव रुपये.
नव्याण्णव रुपयाला
नव्याण्णव रुपये फक्त.
आणि यामध्ये आहेत एवढे कलर.
कलर, असे कलर वगैरे येतील
सो नव्याण्णव रुपये साडीमध्ये एवढे सारे कलर बघायला भेटतील.
मस्त आहे ना, भारी वाटली.
हो,
एकदम भारी. म्हणजे असा रोज वापरायला पण असा डेली यूज पण करू शकता असा नव्याण्णव रुपयामध्ये कलेक्शन येईल.
डेली यूज साठी पण चांगले आहेत.
यानंतर आपल्याकडे सिंगल कलर पण मिळणार आहे.
अच्छा, सिंगल कलर.
हा आपल्या गावाला जातं ना तिकडे सिंगल कलर, यामध्ये सिंगल कलर पण मिळेल, हल्दी लग्नाला पण मिळेल असं.
हा हा, हल्दी लग्नासाठी वगैरे
अच्छा,
हे सिल्कमध्ये कपडा येईल,
याच्यामध्ये. हा,
म्हणजे क्वांटिटी भेटेल का?
पूर्ण क्वांटिटी दोन तीन हजार पीस आपला वन टाइमला.
पूर्ण क्वांटिटी
आपला कसा शोरूम एवढा आहे पण आपला गोडाऊन याच्यापेक्षा मोठा आहे.
मोठा आहे. हा,
हा तर हे असं बघा, हे सिल्कमध्ये असा, हे दोनशे एकवीस रुपयाला बसेल तुम्हाला, दोनशे एकवीस होलसेलमध्ये.
किती? दोनशे.
हा यातली कलर वगैरे बघा, असे कलर येतील,
अच्छा, दोनशे एकवीस होलसेल मध्ये. जसा रेट वाढतो तसा कपड्याची क्वालिटी पण वाढते.
क्वालिटी पण. हा असे डिझाईन कलर येतील.
पण त्यांचे कपडे पण आवडले मला.
हो हो हो, नाही ते पण चांगले आहेत.
ते हा साडेतीनशे.
हा रेंजच्या हिशोबाने तो पण कपडा रिच येतील असा.
हा, रेंजच्या हिशोबाने.
चांगलं आहे.
हे असं दोनशे एकवीस मध्ये कलर.
नाही नाही, म्हणजे कसा गैरसमज कसा होते की त्या साड्या तुम्ही पस्तीस ला देता आणि मग या दोनशे ला का,
हो हो,
हा हा बरोबर,
मग ते पण आपल्याला सांगायला लागते ना.
बरोबर.
तेव्हा पण क्लिअर करायला पाहिजे असा.
हा,
यानंतर तसं तुम्ही कपडा म्हणला असणार यो कपडा बघा, फक्त आणि फक्त यो
आई ग, हात लावा.
एकदम सॉफ्ट,
एकदम सॉफ्ट स्मूथ.
मलाही
मलाही
एकदम मला
ते मावा बर्फी तोंडात टाकल्यावर कशी विरघलते
भारी.
हा
तसा
हा, तसंच सेम. हो.
बरोबर, हे आपला मावा बर्फीच आहे आपला.
मावा बर्फी.
मस्त.
आणि रेंज तर एकदम मावा बर्फी सारखे बी एकदम कमी आहे. मावा बर्फी तर महाग आहे, हे फक्त एकशे ब्याऐंशी रुपयाला.
हा, काय बोलता,
काय बोलतो, भारी.
हा,
भारी.
एकदम मावा बर्फी महाग आहे, एकदम
म्हणजे वेटलेस साडी आहे.
वेटलेस साडी.
वेटलेस. बरोबर, हे कपडा पण वेटलेस आहे. आणि याच्यात पण आपलं जे एक कलर मॅचिंग वगैरे पाहिजे ना, त्याच्यात पण एक कलर मॅच मिळेल एकदम पूर्ण.
हा, यामध्ये कलर बघायला भेटतील. याच्यात पण मिळतील.
या पद्धतीचं बघा, हे असा बघा, मावा बर्फी नाव सांगितलं ना, त्याचं नावच आहे ब्लॅकबेरी.
हा, ब्लॅकबेरी
हा, बर्फी नाव येणार त्याच्यात, आता पुढं बर्फी नाव येणार.
ब्लॅकबेरी.
यानंतर तर कलेक्शन बघू शकता, असा डिजिटल प्रिंटमध्ये येईल. यो हे असं डिजिटल प्रिंटमध्ये सॉफ्ट मटेरियलमध्ये.
Soft material.
हा, तेव्हा कॉम्बो ऑफरमध्ये चारशे दोन
अच्छा, ही कॉम्बो ऑफर आता चालू झालेली आहे.
अच्छा,
चालू झाले, चारशे दोन.
चारशे रुपयामध्ये दोन.
मस्त साडी, भारी वाटली.
मस्त साडी, मस्त आहे.
असे कलर येतील त्यात बाय
एकावर एक फ्री. कुछ भी ले लो, एक के साथ एक फ्री.
एकावर एक फ्री,
फ्री.
एक के साथ एक फ्री.
और कुछ दिन के लिए ऑफर है ये, वो ही पीरियड में आप प्रॉपर खरीदी के लिए आ जाइए.
हा हा, आ जाइए.
म्हणजे लिमिटेड ऑफर.
लिमिटेड ऑफर आहे, लवकरात लवकर या आणि खरेदी करून जा.
लिमिटेड ऑफर आहे. हा बरोबर. त्यानंतर ते कलेक्शन बघू शकता, हे रॉयल शिफॉन म्हणून कपडा येईल अशा पद्धतीचा. हे रॉयल शिफॉन आपण एक एक पीस आपण दाखवू आपल्या व्ह्युअरला, ते सगळ्यांना कळलं पाहिजे कपडा वगैरे खरंच चांगला आहे का कपडा.
बरोबर. हो हो हो,
बरेच जण म्हणतात की दाखवतात एक देतात, तसं नाही.
जसं ना.
पंकज दादाचा व्हिडिओ घेऊन या, स्क्रीनशॉट घेऊन या, जी रेंज सांगतो तीच रेंज तुम्हाला मिळणार.
बरोबर.
आणि आपण खास आज ऑफर ठेवलेले आहे, दादाचा व्हिडिओ घेऊन शेअर करेल, लाईक करेल किंवा माझ्याकडे घेऊन येईल त्याला टेन पर्सेंट डिस्काउंट वेगळा मिळेल, वेगळा मिळेल.
टेन पर्सेंट डिस्काउंट वेगळा. अच्छा, तुम्ही ब्लॉग बघत असाल तर ब्लॉग बघून या आणि माझं नाव सांगा, Pankaj Thakur किंवा भक्ती पाटील ठाकूर यांचा ब्लॉग बघून आलोय, तुम्हाला अजून टेन पर्सेंट डिस्काउंट त्यावर मिळून
अच्छा,
बरोबर, वेगळा डिस्काउंट.
जाईल.
त्यात रॉयल शिफॉनमध्ये कलर वगैरे बघा, असा रॉयल
एकावर एकावर एक फ्री आणि अजून ten percent discount.
Free, ten percent discount.
Wow.
मिळणार आहे तुम्हाला पूर्ण. हे सहाशेत दोन,
अच्छा, सहाशेत दोन.
सहाशे दोन.
सहाशेला दोन. त्यातले कलर वगैरे येतील सहाशे दोन मध्ये, असे कलर येतील, पॅकिंग येतील.
अच्छा, हे कलर आहे त्याच्यामध्ये.
आणि दादा द्यायला पण आपल्याकडे बघा दादा, हे बघा, द्यायला पण असे आपल्याकडे
ओ, कॅरी बॅग.
हो.
एकदम असा कॉम्प्रोमाइज केला नाही, असं या पद्धतीचं पॅकिंग पण मिळणार आहे तुम्हाला.
हा, समजलं.
हा, हे सहाशेत दोन येणार.
सहाशे रुपयामध्ये दोन.
हा, यानंतर तर तुम्हाला ते बोलला ना सिंगल मॅचिंग, हे बघा सिंगल मॅचिंगमध्ये येईल असा, सिंगल मॅचिंगमध्ये
सिंगल मॅचिंग. अच्छा,
म्हणजे
हे सिंगल कलर म्हणजे
सिंगल कलर, सिंगल
अच्छा अच्छा सिंगल.
याच्यात तुम्हाला एक कलर पाहिजे, यातले कलर तुम्हाला जेवढी क्वांटिटी तुम्ही बोलताय ना तेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळणार आहे.
मिळणार आहे.
यातलं आपण एक पीस खोलून दाखवू आपल्या व्ह्युअरला. हे बघा कलर पण असा सिल्क येणार आहे. आता सध्या एक मॅचिंग लागते ना
हो हो.
हा हा.
द्यायला, एक मॅचिंग लागते, त्या हिशोबाने एक एक मॅचिंग पण मिळणार आहे तुम्हाला
अच्छा, हा, मस्त कपडा.
अहो, कपडा कोणता आहे? मस्त कपडा आहे.
एकदम. ते रंगोली सिल्क म्हणून कपडा येतो, हा
रंगोली सिल्क.
रंगोली. बघा ना ना.
हो,
सॉफ्ट एकदम.
मस्त आहे कपडा.
याची याची तर ऑफर एकदम म्हणजे सातशे दोन येते,
कलर.
अच्छा, सातशे रुपयात दोन
सातशेला दोन कॉम्बो ऑफरमध्ये. कलर बघा, यातली कलर हे रंगोली सिल्कमध्ये हा एक मॅचिंगमध्ये मिळणार आहे पूर्ण असा.
कॉम्बो. मस्त आहे.
यानंतरचं कलेक्शन तुम्ही बघणार आहे, त्याच्यामध्ये असं डिजिटल प्रिंट येईल नरम सॉफ्ट कपड्यामध्ये. यो बघा डिजिटल प्रिंटमध्ये,
डिजिटल प्रिंट.
अच्छा, ही डिजिटल प्रिंट.
डिजिटल प्रिंटमध्ये सॉफ्ट मटेरियलमध्ये
वा, मस्त कपडा आहे.
हा, कपडा.
एकदम रिच कपडा आहे.
साडी अशा अंगावर घातल्यावर वाटणार पण नाही.
वाटत नाही.
हे पाचशेत दोन फक्त, पाचशेला दोन कॅटलॉग पीस.
पाचशे रुपयात दोन Catalogue piece.
हे बघा असा कॅटलॉग येईल. हे कॉम्बो ऑफरमध्ये पाचशेत दोन.
अच्छा.
यातली कलर अशा टाईपचे कलर येतील,
यामध्ये कलर आहेत हो.
मस्त आहे कपडा.
एकदम सॉफ्ट कपडा आहे, डिलिव्हरी वगैरे करू शकता. यानंतरचा आता हे प्रिंटवाला दाखवला, यानंतर आपला काटापदरामध्ये बघायचं आपल्याला.
काठपदरमध्ये.
हम्म काट बऱ्याच जणांना द्यायला काटपदर लागतं ना, त्या हिशोबानं हे बघू शकता.
हा हा.
हे साऊथ लुकमध्ये,
अच्छा,
हे साऊथ सिल्क.
South silk.
हा
साऊथ. <laughs> कुठे घेऊन चालले?
आपण खोलून बघूया, कारण कारण कपडा पण चेक करा, बरोबर आहे त्याला, कारण आपण सांगतो तसं कपडा पण नरम लागेल ना.
नाही, कपडा पण चेक करतो ना मी. बरोबर आहे ना? येस.
हे बघ सॉफ्टमध्ये साऊथ सिल्क.
South silk.
हा हे आठशेत दोन आहे, आठशेला दोन.
आठशे रुपयात दोन.
आता कॉम्बो ऑफरमध्ये आपण पूर्ण कॉम्बो ऑफर काढलेले आहे, त्या हिशोबाने याचे कलर वगैरे बघा, असे कलर येतील.
अच्छा, याच्यामध्ये हे कलर आहे.
हे कलर
कलर मस्त आहे. कॉम्बिनेशन छान.
कॉम्बिनेशन चांगला आहे.
एकदम छान आहे, राणीला चिंतामणी कॉम्बिनेशन आहे.
आणि कॉम्बो ऑफर सुद्धा आहे.
याचा पदर वगैरे बघायचा असेल तर पदर पण बघा, परत भरलेला पदर येईल असा, यो
हा,
असा वेगळा कॉम्बिनेशन येईल,
वाव, भारी वाटतंय ना.
भारी वाटते.
मस्त.
एकदम रिच वाटणार आज. कारण आपण बऱ्याच दिवसांनी आलो ना व्हिडिओ बनवायला, त्या हिशोबाने काहीतरी वेगळं दाखवायचं होतं म्हणून त्या हिशोबाने आपण हे केलेलं आहे.
हो हो, वेगळं दाखवायचं.
त्यानंतर बघू शकता हे असं साऊथ सिल्कमध्ये, हे साऊथ सिल्क हे बरेच जण मार्केटला असं कसाची कॉपी करून येतात, आपल्याकडे प्युअर येणार आहे.
हो हो.
प्युअर.
हा एक गंगा सिल्क म्हणून आयटम येतो नवीन सॉफ्ट सिल्कमध्ये बघा.
हा.
एकदम सॉफ्ट ना.
हे हे पण फक्त आता मार्केटला सहाशे ते सातशेला विकतात, आपल्याकडे फक्त हे नऊशे दोन आहेत,
अच्छा, नऊशे दोन.
नऊशेला दोन.
नऊशेला दोन. हा यातली कलर बघा, असे कलर येतील, पेस्टल कलर सगळे अशा टाईपचे कलर येतील,
ओके. अच्छा, कलर पण मस्त मस्त आहे.
मस्त कलर.
एकदम रिच कलर येणार आहे. हे गंगा सिल्कमध्ये, साऊथ सिल्कमध्ये. यानंतर मध्ये यो पण एक कलरमध्ये मॅचिंग पण तुम्हाला मिळणार आहे. आपल्याकडे एक कलर जे पाहिजे असेल तर थोडासा वेल द्यावा लागेल, त्या हिशोबाने पूर्ण तुम्हाला एक मॅचिंग मिळणार आहे.
वेल द्यावं लागेल, बरोबर.
व कपडा
हो.
म- मस्त आहे.
यातली पण कलर आहे, यातले कलर
याच्यामध्ये कलर पण आहेत.
कलर्स आहेत.
हो,
कलर्स हे हजारमध्ये दोन आहेत, हजारला दोन कॉम्बो ऑफरमध्ये.
हे हजारच्या दोन ना? हजार मध्ये दोन कॉम्बो ऑफर.
हां, आपण स्पेशल तुम्हाला कॉम्बो ऑफरसाठीच
मस्त आहेत साड्या.
बरोबर.
मुद्दाम बोलवलेला आहे आणि आपण बऱ्याच दिवसांनी आल्यामुळं कसा काहीतरी वेगळा दाखवायचा.
हा, वेगळं दाखवायला पाहिजे.
पाहिजेच काहीतरी.
हां, असे कलर वगैरे दिले ते हजारात दोन. यानंतर ते बघा, यो आता तो सगळ्याला माहीतच आहे पहिल्यापासून सॉफ्ट सिल्कमध्ये.
हो.
सॉफ्ट सिल्क,
हां,
वाव, एकदम सॉफ्ट आहे.
एकदम सॉफ्ट
सॉफ्ट आहे.
आणि याची प्राईस पण सॉफ्ट आहे.
<laughs>
<laughs> कशी?
जसं साडी आहे तशी प्राईस पण सॉफ्ट आहे याची, एकदम सॉफ्टमध्ये येणार. हे ॲक्च्युली पाहायला गेलं तर हजार बाराशे रुपये सिंगल प्राईस मार्केटला विकतात.
अच्छा,
हे आपल्याकडे सरप्राईज ऑफरमध्ये फक्त बाराशेत दोन, बाराशेला दोन,
बाराशे दोन.
बाराशे रुपये.
दोन कॉम्बो ऑफर.
मस्त. भारी आहे साडी.
असे कलर वगैरे येतील, त्या पद्धतीचे कलर येतील यातली.
यामध्ये कलर सुद्धा आहेत भरपूर.
हे कलर असे,
हा, बाराशे मध्ये दोन ऑफर मध्ये, buy one get one.
हे बाराशे दोन येईल ऑफरमध्ये. यानंतर buy one get one free. यानंतर ते कलेक्शन बघू शकता, यो काय कलेक्शन काटापदरामध्ये बघा, यो कलर आहे असा, यातली कलर येतील, चार कलर यातले,
चार कलर आहेत का? हा,
असे कलर येतील यातले,
कलर डार्क आहे.
कलर डार्क आहेत.
डार्क पेंट दोन्ही पण येईल. हे आठशे दोन कॉम्बो ऑफर,
आठशे दोन कॉम्बो ऑफर.
मस्त.
या खासियत आहे, कॉम्बो ऑफर ठेवले आहे, संधीचा लाभ घ्या आणि लवकरात लवकर या.
बरोबर. यानंतरचा हे कलेक्शन बघा, हे काटापदरामध्ये येईल असा, काटापदरामध्ये सॉफ्ट.
काठपदर.
आता कसा द्यायला वगैरे लागतं ना त्या हिशोबाने हे फक्त
हा हा हा,
सॉफ्ट आहे आपण.
सॉफ्ट आहे ना.
एकदम सॉफ्ट. हे सातशेत दोन, सातशेला दोन कॉम्बो ऑफर.
सातशे रुपये दोन. हो, यामध्ये कलर पण भारी आहेत.
हे द्यायला वगैरे लागतं त्या हिशोबाने असा येईल. यानंतरचं कांजीवरम सिल्क येईल, यो असा सॉफ्ट सिल्कमध्ये पण यो पॅटर्न येईल, सॉफ्ट सिल्क कांजीवरममध्ये.
सॉफ्ट सिल्क
कांजीवरम.
हां,
कांजीवरम,
असे कलर वगैरे येतील यातली,
मस्त आहे.
अशा पद्धतीचा कलर येईल, यो कलर
यामध्ये कलर आहेत
कलर.
कलर हा
कांजीवरम मध्ये एवढे कलर आहेत.
हे पण यो पंधराशे दोन कॉम्बो ऑफर.
याची काय?
पंधराशे रुपये दोन कॉम्बो ऑफर.
सगळे कॉम्बो वाले आहेत.
कॉम्बो आधी कॉम्बोमुळेच बोलवला पूर्ण.
Yes,
हे बघा, हे बघा, यो काय आता लिलन सिल्कमध्ये पॅटर्न येईल असा,
हा हा.
linen silk.
Linen सिल्कमध्ये मटेरियल वगैरे soft लाईट, आता पेस्टल लाईट चालतं ना त्या हिशोबाने बघा, असे कलर वगैरे येतील यातले.
Yes, light colour. आता थोडा लाईट कलर आपल्याला बघायला भेटेल. येस,
हे कॉम्बो ऑफरमध्ये हजारमध्ये दोन
हजारला दोन.
असे कलर येतील यातले कॉम्बो ऑफरमध्ये.
हजार.
आता व्हिडिओ मध्ये कशी दिसते आणि कशी नाही माहिती नाही, पण समोरून साड्या खरंच खूप भारी आहेत.
हो, ऑफरवाल्या म्हणजे बाय वन.
या ऑफरवाल्या विजिट द्या आणि खरंच चांगला कलेक्शन आहे.
कलेक्शनच मग रिच मिळणार तुम्हाला, ते तर सांगितलं ना त्या हिशोबाने.
येस,
आता यो नवीन एक पॅटर्न आलाय गडवाल सिल्क, गडवाल सिल्क याचा.
कोणता?
हा हे बघा असा
गडवाल सिल्क.
हा, याचा पण कपडा सॉफ्ट आहे ना?
सॉफ्ट सॉफ्ट कपडा एकदम.
हे असं सॉफ्ट सिल्कमध्ये येईल पूर्ण,
हो, मस्त आहे कपडा छान,
एकदम सॉफ्ट कपडा मिळणार आहे. हे बघा,
याची प्राइस काय सांगितली आपण?
हे कमीमध्ये, हे पा हजारमध्ये दोन दोन
हजार रुपयामध्ये दोन.
कलर भारी आहे बघा.
कलर भारी आहे.
एकदम जाम भारी कलर आहे. हे बघा, अशा टाईपचं कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे. यानंतरचं कलेक्शन तुम्ही हे मिळणार आहे. हे बघू शकता, हे पण ह्याच्यामध्ये पूर्ण नवीन आलेला पॅटर्न आहे. हे बघा,
हा,
सॉफ्ट एकदम कॅटलॉग पीसमध्ये सॉफ्ट सिल्क.
हा, Catalogue piece.
हा, याचे कलर वगैरे दिले यातले. हे बघा, हे चोवीसशे दोन दोन.
चोवीसशे रुपयात दोन. वा, मस्त आहे साडी.
मस्त आहे साडी.
कारण आपण सर्व जर व्हिडिओमध्ये दाखवतो तर आपला व्हिडिओ फार लॉंग होणार आहे.
बरोबर, लॉंग होणार आहे.
आपल्याकडे श- म्हणजे नवरी साडी शालू लागतो ना, ब्रायडल साडी, शालू, लेहंगा सर्व प्रकारचं कलेक्शन मिळणार आहे. शालू घेतला तर हजार रुपयापासून आहे आणि घागरा घेतला तर हजार रुपयापासून.
हजार रुपयापासून.
तर बरंच काही ना दाखवतो, म्हणजे पूर्ण कलेक्शन आपण ओव्हरऑल दाखवू, जे असेल ते पूर्ण कलेक्शन दाखवू.
बरोबर.
म्हणजे ते घागऱ्याची वगैरे स्टार्टिंग रेंज आहे, असं नाही का खूप हेवी असेल ना तो
हा,
बरोबर,
हजार रुपयाला, असं नाहीये. फक्त स्टार्टिंग रेंज थाउजंड पासून आहे.
असं नाही. हा, थाउजंड पासून.
थाउजंडपासून आहे, बरोबर.
आता आपण बघितले कॉम्बो ऑफर, कारण हेवी आणि अजून डिझाईन आपण दाखवू शकत नाही, कारण भरपूर मोठा ब्लॉग होईल. नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा त्या पण डिझाईन आपण दाखवू. आजच्या ब्लॉगमध्ये आपण बाय वन गेट वन वाल्या कॉम्बो ऑफरमध्ये साड्या दाखवल्यात आणि
अजून बाय वन गेट वन वाले अजून खूप सारे साड्या आहेत, त्या नाही दाखवता आल्या एवढ्या.
खूप साऱ्या आहेत. हा, येस, हे सर्व लागलेलं.
तर हे बघू हा हे बघू शकता आपल्याकडे नऊवारी सहावारी पण जसा घेतला ना ते पण आहे.
हा,
आपल्याला कसा व्हिडिओमध्ये आपण थोडं शॉर्टली दाखवू, कारण बरंच हे बघ काटापदर नऊवारी घेतला आपल्याकडे तीनशे रुपयापासून आहे आणि छापील घेतला तर अडीचशेपासून आहे.
बरोबर. हा, तीनशे रुपयापासून आहे, अडीचशे रुपयापासून.
आणि ब्रायडल वगैरे साडी आपल्याकडे भरपूर आहे कलेक्शन.
हेवी रेंज वाल्या पण साड्या आहेत.
हा ते म्हणल्या म्हणल्यासारखं कसं आपल्याला दाखवता आलं नाही.
वाव साडी,
येस,
हे ब्रायडलमध्ये साडी येईल असे पूर्ण डिझायनर साडीमध्ये, हे बघू शकता अशा
डिझाईन भारी आहे.
वाव भारी,
हे ब्रायडलमध्ये
हो ना, भारी आहे, खरंच भारी आहे.
मस्त आहे साडी.
हे ब्रायडलचं कलेक्शन येईल पूर्ण अशा पद्धतीचं कलेक्शन यो.
पूर्ण. येस,
यानंतरचा तर सध्याचा नवीन ट्रेंड पाहिजे तर आपल्याकडे चंद्रकोर पण आहे, कारण बरेच जण चंद्रकोर मागतात, तर चंद्रकोर कलेक्शन पण आहे आपल्याकडे.
चंद्रकोर. हा हा,
हो बघा अशा पद्धतीचं चंद्रकोर कलेक्शन
हा, चंद्रकोर
चंद्रकोर कलेक्शन.
सॉफ्ट, एकदम सॉफ्ट मटेरियल आपल्याकडे चंद्रकोर तीनशे रुपयापासून आहे.
सॉफ्ट आहे.
याचे कलर वगैरे येतील अशा पद्धतीचं कलर चार्ट हे आपण दाखवल्याप्रमाणे सॉफ्ट सिल्कचे कलर पण आहेत बरेच काय अशा या पद्धतीचा आपल्याकडे चालू तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघू शकता.
कलर वगैरे येते. येस, हा हा, सॉफ्ट सिल्क,
बनारसी सिल्कमध्ये पण असा येईल,
बनारसी सिल्क.
बनारसी सिल्क शालू लागतो ना जवळीला
शालू पण हजार रुपयापासून स्टार्ट
हा हा हा,
हजारपासून हे हजारचा शालू आहे
आहे ना.
हजार रुपयापासून.
बघा, हजार रुपयाला शालू येईल.
हजार
हाच हजार रुपयावाला चालू आहे, भारी आहे पण.
स्टार्टिंग रेंज ती आहे.
स्टार्टिंग रेट
हे हजार रुपयाचा शालू पूर्ण भरलेला येईल असा.
यातली पण कलर वगैरे भरपूर आहेत. या पद्धतीचं कलेक्शन किंवा बघा असा लिलन कलेक्शन वगैरे येईल हे कांजीवरममध्ये.
हो,
या पद्धतीचं कलेक्शन तुम्ही बघू शकता. यो पण येईल असा लिलन सिल्कमध्ये कॅटलॉग पीस.
लिलन सिल्क
हां, हे पूर्ण कलेक्शन बघा आपल्याकडे अशा पद्धतीचं पूर्ण कलेक्शन येईल.
पूर्ण कलेक्शन
हे पूर्ण असा प्रिंटवाला वगैरे सर्व कलेक्शन येईल.
भरपूर भरपूर.
अशा पद्धतीचं पूर्ण कलेक्शन आहे. कॅटलॉगमध्ये घेतलं तर माझ्याकडे दीडशे रुपयापासून कॅटलॉग आहे असं.
अच्छा, दीडशे रुपयापासून कॅटलॉग.
हां, असं हो, कॅटलॉग दीडशे रुपयापासून येईल.
कॅटलॉग दीडशे रुपयापासून.
हे असं भारीचं कॅटलॉग आहे.
अच्छा, हा.
येस, भारी आहे.
आपल्याकडे ते बॉक्स आयटममध्ये दीडशेपासून येईल.
मस्त.
बघा कॅटलॉगमध्ये दीडशे रुपयाला, दीडशे ना एकशे तीसला, एकशे तीस रुपयाला,
एकशे तीसला
अच्छा, पूर्ण दीडशे पण नाही.
एकशे तीस. हे बघा एकदम कॅटलॉगमध्ये सॉफ्ट मटेरियल असं
हा, हो. टॉप.
सॉफ्ट.
कॅटलॉगमध्ये एकशे तीस रुपयाला असं कॅटलॉगमध्ये द्यायला वगैरे साडी लागतात ना, तर
येस, हां हां हां
हो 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 बॉक्स पॅकिंग पण
एकशे तीसपासून मिळणार.
बॉक्स पॅकिंग.
मस्त.
आणि अशी पूर्ण बॉक्स पॅकिंगचे कलेक्शन आपल्याकडे टावेल, टोपी, पॅन्ट पीस, शर्ट पीस सर्व कलेक्शन आपल्या एकाच छताखाली मिळणार आहे.
येस.
कारण हां, तर जे दाल द्यायला वगैरे लागतं असं पूर्ण कलेक्शन पूर्ण तुम्हाला पाहिजे असेल तर न्यू टेक्स्टाईल मार्केट होलसेल साडी डेपोला व्हिजिट करा. आणि दादा चॅनलला नवीन असेल तर सर्वप्रथम आपलं new textile market wholesale sari depot कल्याण भिवंडी रोडवरती कोनगावमध्ये आहे.
आणि एकदा आपला प्रॉपर ॲड्रेस सांगा.
आपलं प्रॉपर जर लँडमार्क बघितलं बघायला गेलं तर वेद हॉस्पिटल आहे. बऱ्याच कस्टमरला आता काय शेअरिंगवाले म्हणजे वरती नेऊन सोडतात, तर आपल्याकडे येते वेळेस एकदा कॉल करून या.
वेद हॉस्पिटल. बरोबर बरोबर. मीच येस, सर्व
कॉल केल्यानंतर लाईव्ह लोकेशन, करंट लोकेशन सर्व तुम्हाला टीम आपलं गायडन्स करेल. आणि पुनश्च एकदा दादाच्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा. येस, सो चला आज आपण कॉम्बो ऑफर बघितलेले आहेत आणि जसं शेठ बोलले तसा मी त्यांचा स्क्रीनवर पूर्ण ॲड कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, सुरुवातीला ॲड्रेस दिलेला आहे. अजून काही डाऊट असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पण मी त्यांची पूर्ण डिटेल दिलेली आहे. सो नक्की विजिट करा,
आणि या ऑफरचा फायदा घ्या, कारण साड्या खरंच ऑफरमध्ये आहेत पण खूप छान आहेत, क्वालिटी वाईज कपडा वगैरे सर्व मस्त आहे.
फायदा घ्या. येस,
सो नक्की विजिट द्या न्यू टेक्स्टाईल मार्केटला.
सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.